काही दिवसा अगोदर नाशिक रोड आणि द्वारकाच्या परिसरात काही जिहादी विचाराच्या लोकांनी गर्दी केली आणि धिंगाणा घातला. सर तन से जुदा सारख्या घोषणा देण्याची हिंमत केली. या सगळ्याच्या विरोधात योग्य कारवाई व्हावी यासाठी आमच्या आमदार फरांदेताईंनी आवाज उचलला, पत्रकार परिषद घेतली आणि योग्य भूमिका मांडली. मग त्यानंतर त्यांच्या विरुद्ध आंदोलन छेडण्याची भाषा होते, सोशल मीडियावर मेसेजेस पाठवले जात आहेत, चुकीची भाषा वापरली जाते. मी या जिहाद्यांना सांगेन की आमच्या फरांदेताई ह्या काय एकट्या नाही आहेत. पोलीस आपली कारवाई करतीलच. पोलीस आयुक्तांवर माझा पूर्ण विश्वास आहे. पण ह्या अशा पद्धतीचे इशारे आणि सोशल मीडियाचे मेसेजेस अगर थांबले नाहीत, फरांदे ताईला कुठल्याही पद्धतीचा अगर त्रास झाला तर मग आम्हाला नाशिकमध्ये येऊन तांडव करायला लागेल, हे लक्षात ठेवा. सकल हिंदू समाज हा ताकदीने आमदार फरांदे ताईंच्या बरोबर उभा आहे हे लक्षात ठेवा आणि मगच त्यांच्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत करा.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.